येस डिअर स्टुडंट, पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न बघा, याच कवितेशी संबंधित साधा सोपासा प्रश्न आहे. कवितेचे कवी किंवा कवयित्री कोण आहेत? कुणी लिहिली आहे ही कविता? संत बहिणाबाई यांनी. प्रस्तुत कवितेचा विषय कोणता आहे? सो महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाच्या उभारणीसाठी, वारकरी संप्रदाय म्हणजे Warkari followers of Lord Vitthal, Shri विठ्ठलाला मानणारे त्यांचे भक्त, हा जो संप्रदाय, हा जो समूह, या समूहाची उभारणी जी केली गेली त्यामध्ये संतांचा मोलाचा वाटा आहे. खूप किमती असं कॉन्ट्रीब्युशन सगळ्या संतांनी दिलं आहे. हे दर्शविणारा संत बहिणाबाई यांचा संत कृपा झाली हा अभंग एक उत्कृष्ट भक्तिगीत आहे. एक सुंदरसं भक्तिगीत म्हणून या कवितेचा विषय आपल्याला लिहिता येईल. ठीक आहे, पुढच्या थोड्या वेगळ्या प्रश्नाकडे जाऊया, थोड्या मोठ्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न आहे, वाक्य दिल्यात, ओळी दिल्यात त्या अभंगाच्या आणि त्या ओळींचा सरळ अर्थ विचारलाय. सरळ अर्थ काय सांगता येईल या दोन ओळींचा? बघा ओळी काय आहेत. ओळी आहेत ज्ञानदेवे रचिला पाया, ज्ञानदेवांनी पाया रचला, उभारले देवालया. त्यांनी काय केलंय, या देवालय रूपी, या इमारत रूपी वारकरी संप्रदायाला त्यांनी उभारण्याचं काम केलंय. यातून काय सरळ अर्थ तुम्हाला समजला? संत बहिणाबाई काय समजवण्याचा प्रयत्न करतायत? वारकरी संप्रदाय रूपी इमारतीचा पाया ज्ञानेश्वरांनी रचला. म्हणजे एखादी इमारत बांधायची तर पहिल्यांदा पाया, पहिल्यांदा बेस तयार करावा लागतो. इमारत म्हणजे बिल्डिंग. सो बिल्डिंग तयार करायची तर पहिला बेस केला पाहिजे. मग तसंच वारकरी संप्रदाय, हा संप्रदाय पुढे नेण्यासाठी किंवा त्याला उभारण्यासाठी पहिल्यांदा जो पाया रचला गेला तो कुणी रचला, तर संत ज्ञानेश्वरांनी रचला. आपल्या ज्ञान आणि भक्ती याच्या जोरावर, याच्या आधारावर ज्ञानेश्वरी या इमारतीचा पाया त्यांनी निर्माण केला. ज्ञानेश्वरांनी त्याच्या जोरावरतीच या इमारतीचा बेस तयार केला. वारकरी संप्रदायाची स्थापना त्यांनी केली. म्हणजे हा संप्रदाय, ग्रुप ऑफ पीपल यांचा हा जो समूह आहे, हा जो संप्रदाय आहे, त्याची एस्टॅब्लिशमेंट अगर कोणी केली तर ती केली आहे संत ज्ञानेश्वरांनी. स्थापन केलंय या वारकरी संप्रदायाला त्यांनी. आणि त्यामुळेच आज शेकडो वर्ष झाली, हंड्रेड्स ऑफ इयर्स झाले आहेत, तरीसुद्धा हा वारकरी संप्रदाय दिवसेंदिवस वाढतच आहे. पायाच इतका मजबूत आहे आणि त्याच्यामुळे दिवसेंदिवस हा संप्रदाय वाढतच चालला आहे. अनेक लोक या भक्ती मार्गामध्ये जुडत गेलेले आहेत, यामध्ये समावेश होत आहेत अशा लोकांचा, असं या अभंगामधून संत बहिणाबाई सांगायचा प्रयत्न करतायत. ठीक आहे, पुढच्या प्रश्नाकडे वळूया. बघूया पुढचा प्रश्न काय आहे.
याच्यामध्ये विचारलंय प्रस्तुत कवितेतून मिळणारा संदेश काय आहे, ही कविता तुम्हाला काय संदेश देते, या अभंगातून तुम्हाला काय मेसेज मिळतो. सो बहिणाबाई यामधून सांगण्याचा प्रयत्न करतायत की महाराष्ट्राच्या पवित्र भूमीमध्ये अनेक संतांनी जन्म घेतला, अनेक महान संत याच महाराष्ट्रामध्ये जन्माला आले. या साऱ्या संतांनी सर्वस्व अर्पण करून पंढरपूरच्या विठ्ठलाची भक्ती केली. प्रत्येक संतांनी, पंढरपूर प्रसिद्ध मंदिर आहे श्री विठ्ठलाचं, आणि याच विठ्ठलाची प्रत्येक संतांनी मनापासून सर्वस्व अर्पण करून भक्ती केली, पूजा केली, त्यांचं नामस्मरण केलं. शिवाय सर्वसामान्य लोकांना भक्ती मार्गाकडे वळवलं की जर नुसते थोतांड करण्यामध्ये, पूजा पाठ करण्यात काहीही अर्थ नाही आहे, मनापासून नामस्मरण करा, भक्ती मार्गाकडे वळा, अशी शिकवण या वारकरी संप्रदायातून मिळाली आणि त्यासाठीच त्यांनी वारकरी संप्रदायाची उभारणी केली. महाराष्ट्रामध्ये हा वारकरी संप्रदाय त्यांनी सुरू केला. या संतांच्या कार्याचे महत्त्व त्यांच्या अभ्यासातून आपल्याला सुद्धा भक्ती मार्गाचा स्वीकार करता आला पाहिजे असा संदेश ही कविता किंवा हा अभंग आपल्याला देतो. आपल्याला हा अभंग हे सांगतोय की आपणही अशाच प्रकारे भक्ती मार्गाचा स्वीकार करावा आणि स्वतःच्या जीवनाचा स्वतःचा उद्धार करावा, भलं करावं, नामस्मरण करावं, भक्ती मार्गाचा स्वीकार करून जीवन साध्या प्रकारे जगावं, सोप्या प्रकारे जगावं, असा संदेश या कवितेतून संत बहिणाबाई देत आहेत. आणि पुढचा प्रश्न थोडा स्वतःला विचार करायला लावणारा. बघा काय प्रश्न विचारला, प्रस्तुत कविता आवडली असेल तर त्याचं कारण काय आणि न आवडली असेल तर त्याचं कारण काय. आवडण्याचे वा न आवडण्याचे कारण. जर आवडली आहे कारण देऊन स्पष्ट करा की हा अभंग का आवडला आणि नसेल आवडला तर का नाही आवडला. सो आपण लिहूया ही कविता किंवा हा अभंग आपल्याला आवडला. मग का आवडला? संत कृपा झाली हा संत बहिणाबाई यांचा अभंग मला खूप आवडला. काय कारण आहे त्याचं? कारण त्यांनी अतिशय सुंदर उदाहरण देऊन स्पष्ट केलंय वारकरी संप्रदाय कसा वाढत गेला आणि प्रत्येकाने या वारकरी संप्रदायाला जर स्वतःहून स्वीकार केलं, नामस्मरणाचा हा मार्ग स्वीकार केला तर जीवनाचं भलं कसं होईल त्याच्याबद्दल ते या कवितेत सांगतायत. सो त्याचं मुख्य कारण काय आहे कविता आवडण्याचं? आपल्या महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाची उभारणी सगळ्या संतांनी मिळून केली आहे. त्याचे मोलाचे सहकार्य त्यासाठी लाभले आहे. मोलाचे सहकार्य म्हणजे खूप ग्रेट कॉन्ट्रीब्युशन, खूप ग्रेट मदत, हेल्प. सगळ्या संतांनी मिळून खूप ग्रेट मदत केली आहे या वारकरी संप्रदायाला पुढे नेण्यासाठी, वारकरी संप्रदायाला उभारण्यासाठी, त्याला पूर्णत्वापर्यंत नेण्यासाठी. या सर्वांचे भक्तिपूर्ण वर्णन या अभंगामधून संत बहिणाबाई यांनी केलंय.
वारकरी संप्रदायाला देवालयाच्या इमारतीचे प्रतीक मानलंय त्यांनी. म्हणजे जसं एखादी इमारत बांधायची तर पायाची गरज आहे, खांब मजबूत असले पाहिजेत, मग पूर्णत्वासाठी घुमट दिला जातो, समोर आवार असतो. तशाच प्रकारे हा वारकरी संप्रदाय सुद्धा किंकर, खांब, कळस, फडकणारी ध्वजा, पाया या सगळ्या गोष्टींवर कशा प्रकारे प्रतिमांचा उपयोग केला त्यांनी. प्रतिमा म्हणजे सिम्बॉल्स, उदाहरण. या उदाहरणांचा उपयोग करून अतिशय सुंदर प्रकारे त्यांनी हा अभंग लिहिला आहे आणि म्हणून मला हा अभंग आवडतो. सो अगदी सोप्या भाषेमध्ये ही कविता का आवडली किंवा हा अभंग का आवडला मी लिहिलं होतं की नाही बघा, खूप सोपं उत्तर.